श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार असून दोन ऑक्टोबरला रात्री दोन वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके खूप प्रभावी मानले जातात. चला तर याबद्दलच आपण जाणून घेऊया की सर्वपित्री अमावस्येला आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहे. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री सात वेळा तुमच्यावरून उतरवून टाका. त्या लिंबाचे चार तुकडे करून चार दिशांना फेकून द्या. यामुळे करिअरमध्ये शुभलाभ होईल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. यासाठी जी वात वापरणार आहात तर ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केसर किंवा तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते आणि कर्ज कमी होते. सर्वपित्री अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधात तुमच्या विरुद्ध काही करू शकणार नाही. तसेच या दिवशी तामसिक भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे पूर्वज नाराज होत असतात. सर्वपित्री अमावस्येला रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. सर्वपित्री अमावस्येला कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान आणि ध्यान करणार झाल्यानंतर नदी चांदीचा नाग नागिनीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे तर ती कामे पूर्ण होतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाबूलच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बतासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावे. यामुळे करिअर आणि नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात. असे म्हणतात सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, दूध, तीळ, तांदूळ अर्पण करावे, फुले अर्पण करावी आणि ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा घालाव्या. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करावे. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतात आणि पूर्वजांच्या कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहते. सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे आणि गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना थोडं पीठ आणि किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावे. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात.
तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते, जे काही नजरदोष, आजारपण, क दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत यासाठी सर्वपित्री अमावस्येला आपल्याला घरावरून, घरातील मुलांवरून, कुटुंबावरून, आपल्या वाहनांवरून एक नारळ उतरवून टाकायचा आहे. आता हा नारळाचा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आता सर्वपित्री अमावस्या ही दोन ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी आहे. तर तुम्ही जो हा उपाय आहे तर तो दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, काहीच अडचण नाही आहे. तर तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम याच्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेत असताना ते घरामध्ये जर तुम्ही वापरलेलं नारळ असेल, म्हणजे बघा एखाद्या कलशावरती वगैरे नारळ ठेवलेलं असतं आपण आणि नंतर ते काढून घेतो आणि मग ते घरामध्ये कुठेही ठेवतो, तर असं नारळ आपल्याला चुकूनही घ्यायचं नाही. यासाठी आपल्याला एक नवीन नारळ तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. नवीन नारळ खरेदी करून आणल्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराच्या साहाय्याने त्रि जे त्रिशूळाचं चिन्ह असतं बघा तर ते काढायचं आहे. आता शेंदुराच्या साहाय्याने त्रिशूळाचं चिन्ह काढत असताना त्रिशूळाकडचा जो टोकाकडचा भाग आहे तर तो जे नारळाची शेंडी असते तर शेंडीकडे तुम्हाला काढायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ती त्रिशूळ काढायचं आहे. आता सर्वात प्रथम आता हे त्रिशूळ काढलं की हे नारळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जितकी लोकं राहतात त्या प्रत्येकावरनं तुम्हाला हे नारळ सात वेळेस ओवाळायचं आहे. तुमच्या घरातील मुलं असेल, वयोवृद्ध असेल, तुम्ही स्वतः असतील, घरातील पती पत्नी, आजी आजोबा जे कोणी घरामध्ये राहतं तर त्या प्रत्येकावरनं हे नारळ सात वेळेस ओवाळायचं आहे. नारळ घरातून फिरवायचं आणि त्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती आलं की त्यानंतर तुम्हाला प्रवेशद्वारावरनं म्हणजेच मुख्य प्रवेशद्वारावरनं हे नारळ तुम्हाला परत सात वेळेस ओवाळायचं आहे. आता हे करत असताना, हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या मनामध्ये त्यावेळेस पाहिजे की माझ्या घरामध्ये जे काही नजरदोष, आजारपण, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते सर्व दूर होणार आहेत, अशा पद्धतीचा भाव हा मनामध्ये ठेवायचा. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये ज्या गाड्या असतात, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, स्कूटी असेल, कोणतीही गाडी असू द्या, तर त्या सर्व गाड्यांवरनं आपल्याला ह्या हे जे नारळ आहे तर ते सात वेळेस ओवाळायचं आहे. कारण बघा गाड्यांचं नेहमी काही ना काही अडचण येत असतात, कोणता ना कोणता पार्ट हा गाड्यांचा खराब होतो किंवा सतत गाड्यांचा अपघात होत असतो. त्यासाठीच आपल्याला हे जे नारळ आहे तर ते आपल्याला सात वेळेस त्या गाड्यांवरनं ओवाळायचं आहे. प्रत्येक गाडीवरनं हे नारळ ओवाळायचं. आता त्यानंतर काय करायचं आहे, परत घरी जायचं नाही. एकदा की गाडीवरनं नारळ ओवाळलं की त्यानंतर सलग तुम्हाला चौकात जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल तिथे जायचं आहे. आता चौक नसेल तर काय करावं, तर एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही जायचं. त्यानंतर तुम्ही ज्या दिशेला तोंड करून उभे आहे तर त्याच्या उलट दिशेला म्हणजे नारळ हे तुमच्या मागे तुम्हाला फेकायचं आहे. उलट दिशेला तुमच्या वरून डोक्यावरनं मागे तुम्हाला हे नारळ फेकायचं आहे आणि सरळ घरी यायचं. घरी आल्यानंतर सर्वात प्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर असा हा नारळाचा उपाय आपल्याला आपल्या कुटुंबासाठी करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता संपेल, नजरदोष संपेल, आजारपण संपेल, कधीच घरामध्ये कोणत्याच प्रकारचे आजारपण येणार नाही आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे कटकट, भांडण, वादविवादसुद्धा संपून जातील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.